तुम्ही ही स्मशानभूमी शेवटचं आहे, प्रत्येक माणसाला इथं जायचंय आणि तुम्हाला सुद्धा उद्या यायचंय इथं. तुम्ही सुद्धा मेल्यानंतर तुम्हाला काही विमान कुठे पाठवलं जाणार नाही, तुम्हाला सुद्धा यायचंय. त्याच्यामुळे ही शेवटची इच्छा ही नागवाडीच्या प्रत्येक माणसाची पूर्ण झाली पाहिजे का आम्हाला चांगल्या अमरधामात आमचा अंत्यविधी झाला पाहिजे.
समजा इथं मौत आली, लेकरं बाळ मोठाले माणसं, तिथं उतरून नदी हातपाय धुवायला कसं जायचं अशी. म्हातारे कोतारे आम्ही काय करायचं भाऊ, तुम्ही सांगा, तुम्ही पाहून जा.
नमस्कार, Swarajya Mazaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आता समशेरपूर येथील नागाच्या वाडीच्या स्मशानभूमीजवळ. आपण ही स्मशानभूमी पाहू शकतो. या स्मशानभूमीची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. परंतु जिल्हा परिषदेने या स्मशानभूमीसाठी 10 लाख रुपये निधी खर्च केलेला आहे. परंतु आपण या ठिकाणी पाहू शकतो की कुठल्याही प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं नाही. या ठिकाणी गावचे नागरिक जमा झालेले आहेत आणि त्या लोकांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी 10 लाखाचा निधी हा पूर्णपणे वाया गेलेला आहे किंवा त्याचा भ्रष्टाचार झाल्याचा स्थानिक लोकांचा म्हणणं आहे. तर आपण स्थानिक लोकांशी बोलणार आहोत. या ठिकाणी नागाच्या वाडीचे काही लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांची काय मागणी आहे त्याच्या बोलणार आहेत. दादा, तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलत नेमकं काय मागणी आहे आणि या स्मशानभूमीसाठी किती खर्च आलेला आहे?
साधारणतः 2 वर्षापासून हे काम सुरू झालेलं आहे. जिल्हा परिषदेमार्फत 10 लाख रुपये निधी आम्हाला मंजूर झाला होता. आमच्या कामाला सुरुवात झाली, 2 वर्षापासून कामाला सुरुवात झाली, पण काम बरोबर अपुरं राहिले. कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, माणूस जाळायची सुविधाच नाही. त्याकरता आम्हाला समशेरपूरला माणसं घेऊन जावं लागतात मेल्यानंतर. हा, आमचं म्हणणं कसं आहे, हे काम ताबडतोब मार्गी लागून ग्रामपंचायतीचा पुढाकार घेऊन हे काम पूर्ण करावं असे आम्हाला वाटतंय.
म्हणजे दादा, या कामासाठी 10 लाख रुपये आले होते, परंतु काम पूर्ण झालेलं नाही. म्हणजे या ठिकाणी कामात कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला असं तुम्हाला वाटतंय?
भ्रष्टाचार झाला आहे. कमीत कमी 4 ते 5 लाखाचं काम झालंय, 5 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालाय असं मला वाटतंय. मी अनेक ग्रामपंचायतीमध्ये काम केले, अनेक दिवस, 15 वर्ष मी सरपंच होतो. हे काम कसं सरपंचाने केले हे आम्हाला माहिती आहे. हे या ठेकेदारांना इकडचं तिकडचं हे करून पैसे लाटले, पैसे खाले.
म्हणजे स्थानिक ग्रामस्थ अतिशय कळकळीनं सांगत आहेत की माणूस मेल्यानंतर तरी त्याला शांतता लाभावी आणि त्यासाठी ही स्मशानभूमी बांधलेली आहे. परंतु या स्मशानभूमीची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे आणि त्या स्मशानभूमीच्या कामासाठी 10 लाखाचा जो निधी आला होता त्या निधीचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि फक्त 3 ते 4 लाखाचंच काम झालेलं आहे असं स्थानिक सांगत आहेत. दादा, आता तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी अशी आहे, आता ग्रामपंचायत पाहिजे निधी उभा करून आमचं काम पूर्ण करून द्यावं. त्या ग्रामपंचायतीने आम्हाला आश्वासन दिलंय, फक्त आम्ही 10 लाख रुपये देतो, अजून देतो, काम पूर्ण करून देतो. काम पूर्ण होत नाही. आमच्या लोकांची हेळसांड होती, आमच्या लोकांची कुचंबना होती, आमच्या लोकांना संत न्यावं लागतंय माणूस मेल्यानंतर. ती आहोत दुरुस्त दुरुस्त झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, या ठिकाणी पायऱ्या नाहीये, नदीचा बाया माणसाला जायला धुवायला जागा नाहीये. त्या पायऱ्या लवकर लवकर त्या पायऱ्या व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
म्हणजे माणूस मेल्यानंतर त्याला या ठिकाणाहून 2 ते 3 किलोमीटर न्यावं लागतं अंत्यविधीसाठी. तर आपल्या
हा मागणी आमची अशी का या स्मशानभूमीचं काम लवकरात लवकर सुरुवात व्हावं.
काय अडचण काय येते तुम्हाला इथं?
इथं माणूस मेल्यानंतर फार शमशेरपूरला न्यायला लागतं, याचीच अडचण आहे. काम पूर्ण व्हायला पाहिजे असं म्हणणं आहे आमचं एवढं, बस एवढं काय दुसरं.
तर आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण महिलांशी बोलणार आहोत. आजी, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी, इथं उतराय जागा नाही. एवढ्या दगडीवर त्या दगडी टाकेले आणि त्याच्यात फक्त थोडस सिमेंट टाकेले, एक एक दगड एवढीवर आहे. त्या धुवायला उतरायचं कसं खाली आहे का काही? ते तुम्ही जाऊन पाहिलंय ना कसं उतरायचं तिथं, धुणं धुवायला कसं जायचं? समजा इथं मौत आली, लेकर बाळ मोठाले माणसं, तिथं उतरून नदी हातपाय धुवायला कसं जायचं, अशी मागणी आहे आमची. हा, नदीला पूर जर आला तर धुवायला जागा नाही का काही नाही. आम्ही उतरायचं कसं, चढायचं कसं? म्हातारे कोतारे आम्ही काय करायचं भाऊ, तुम्हीच सांगा, तुम्ही पाहून जा. मग ती दुरुस्त अशी सारखी करायला नको का या लोकांनी बुवा ते?
परंतु ग्रामपंचायतनं, जिल्हा परिषदेने निधी देऊनही ते काम झालेले नाही. का होत नाहीत असे काम?
मग आता आम्हाला काय माहिती का होती नाही. आता पुरुषांनी जर म्हणले तर ते मनावर घेती नाही ते लोक. मग एकदा म्हणले होतो आम्ही का इथं उतराय जागा नाही, एवढी भर टाकून द्या दगडी, सिमेंटनं पॅक करून घ्या, म्हणजे आम्हाला उतराय जागा होईल. ते परत आलेच नाही कोणी. मग आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. हा, तुम्ही जाऊन बघितले ना कशी जागा आहे ती. मग आम्ही कसं जायचं? म्हातारे कोतारे सगळे तरुण लोक आहेत, बाया आहे का आमच्यासारखे आहे ना बुवा. तिथं कसं उतरायचं? तिथं पाणी येतं, बंधाऱ्याला पाणी आल्यावर तिथं जागा पूर्ण शेवाळून जाते. काय करायचं आम्ही? अशी मागणी आमची, बाकी काही नाही. नदीला पाणी तोपर्यंत हे काम होऊन जायला पाहिजे अशी आमचं म्हणणं आहे. या चौकीची सुद्धा दुरुस्त करायला पाहिजे. चौकून माणसं कांसं बसायला उठाय या इकून जर एवढं काढलं, सिमेंट टाकलं, मग कुठं 10 गावचे पाहुणे येणार आहे त्याने.
त्यांनी कुठं बसायचं तुम्हीच सांगा. हा, सारे लोक आम्हाला नाव ठेवून जाते, काय बा एवढी मोठी नागाची वाडी चव नाही, मग आम्ही काय करायचं तुम्ही सांगा बरं. त्या बायाने उतरायचं कडं तिथं धुवायला जायला कसं उतरायचं, पाणी कसं भरायचं? अशी मागणी आमची, दुसरं काही नाही. हे मी म्हणते हे झालंच पाहिजे.
लवकरात लवकर काम झालं पाहिजे.
हे काम मी तर म्हणते लगेच सुरुवात करावा या लोकांनी, तुमच्या लोकांनी.
आपल्यासोबत बोलण्यासाठी जनसेवक शंकरभाऊ चोखंडे आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बोलू. शंकरभाऊ, सगळे लोक या ठिकाणी जमा झाले, नेमकं काय कारण आहे?
कारण असं आहे का मागच्या काही दिवसात म्हणजे एक वर्षाच्या आत साधारणपणे तिथं 10 लाख रुपयाचा निधी ZP च्या अंदर आलता. ते जिल्हा परिषदेने 10 लाख रुपये दिला त्यांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने 10 लाख रुपयाचं जे काम व्हायला पाहिजे होतं तसं कुठेही काम झालेलं नाही. ते पत्रे सुद्धा आणि टाकू शकले नाही, इतके त्यांचा मोठा अपयश आहे. तर 10 लाख रुपयामध्ये फक्त ही जी भिंत आहे ती भिंत आणि इथं मुरुम टाकले गेले, हे साधारणपणे याला 5 लाख रुपये खर्च आला असं सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे. मग अंदाजे किंवा ते जरी कसे बी ते एस्टिमेट काढलं तरी 5 लाख रुपयाच्या पुढे एकही रुपये खर्च होत नाही.
अंदाजे
आणि हे जे शेड आहे फक्त इथं बघा तुम्हाला दिसायचा पत्रा टाकायचा आणि 4-6 कॉलम उभे करा, पण 6 कॉलम उभे करू शकत नव्हते का? साधारणपणे हे उभं करा फक्त 1 लाख रुपयाच्या पुढे काय खर्च आला होता. मग जर तुम्ही पत्रे सुद्धा टाकू शकत नव्हते आणि पत्रे सुद्धा खाली, माझा 10 रुपये पत्र सुद्धा जर खात असाल, इतकी लाजीरवाण गोष्ट तुमच्या वाट्याला, तर एवढं मोठं पाप तुम्ही कुठे करतात? आज जर माणूस मेलं या नागवाडीचं तर इथून 5 किलोमीटर गावामध्ये अंत्यविधीसाठी जावं लागत आहे. मग जर एक नागवाडी आहे आणि त्या नागवाडी जर अंत्यविधी ही ग्रामपंचायत समशेरपूर आणि ZP निधी जर मधून होत नसेल तर हे निदान 10 वर्ष की 5 वर्ष काय करतात? माझ्या ग्रामपंचायतीला सुद्धा सवाल आहे, माझा कोण वैयक्तिक आरोप नाही. तर या ग्रामपंचायतनी विद्यमान ग्रामपंचायती विद्यमान जे सरपंच एकनाथ हरी मेंगाळ आणि त्यांची टीम यांनी या गावासाठी जे नागवाडी त्यांचा जे पैसा अंतर्गत जो निधी येतो त्या निधीच्या माध्यमातून इथपर्यंत रस्ता करून द्यावा आणि जे काय मशानभूमीचे जे अपुरं काम आहे त्यांनी जे कुठं नाही निधी आणावा आणि तो निधी टाकून या ग्रामपंचायतचं जे अंडर हे मशानभूमीचं काम पूर्ण करून द्यावं. कारण आतापर्यंत ग्रामपंचायतनी साधारणपणे माझ्या 2 वर्ष होत येतील, त्या 2 वर्षाच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा निधी दिलेला नाही अजून तरी नागाच्या वाडीला. तर तेवढा निधी देऊन तात्काळ साहेबांनी सरपंच साहेबांना विनंती की एवढं काम करावं, नाही तर अन्यथा नागवाडीचे ग्रामस्थ महिला माता भगिनी आम्ही रस्ते उतरू आणि आमरण उपोषण करू.
आम्ही उपोषण करणार आहे, उपोषण,
कारण हा रस्ता हा विषय ज्वलंत आहे.
आमरण उपोषण.
कारण गेल्या कोणत्याही माणसाचं जर त्याला शेवटची जर इच्छा फक्त इथं आहे आणि ती इच्छा जर ग्रामपंचायत किंवा जे विद्या लोकप्रतिनिधी पूर्ण करू शकत नाही तर मग काम काय करता तुम्ही? ही मशानभूमी शेवटचं आहे, प्रत्येक माणसाला इथं जायचंय आणि तुम्हाला सुद्धा उद्या यायचंय इथं. तुम्ही सुद्धा मेल्यानंतर तुम्हाला काही विमान कुठे पाठवलं जाणार नाही, तुम्हाला सुद्धा इथे यायचंय. त्याच्यामुळे ही शेवटची इच्छा ही नागवाडीच्या प्रत्येक माणसाची पूर्ण झाली पाहिजे का आम्हाला चांगल्या अमरधामात आमचा अंत्यविधी झाला पाहिजे, ही कुठेतरी अपेक्षा यांनी पूर्ण करा एवढी माझी विनंती.
7 तारखेपर्यंत काम नाही सुरू झालं.
अतिशय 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 तळतळीनं सर्व ग्रामस्थ मागणी करतायत की माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याला शांतता मिळत नाहीये आणि माणूस मेल्यानंतर त्याला 5 ते 6 किलोमीटर गावामध्ये घेऊन जायचे अंत्यविधीसाठी.
आणि पेसा अंतर्गत ही ग्रामपंचायत असल्यामुळे या ग्रामपंचायतीला निधी भरपूर मिळतो. तरी सुद्धा आपण पाहू शकतो या ठिकाणी ह्या ग्रामपंचायतीची अवस्था अतिशय दयनीय आहे. त्याला ना वरचं छप्पर आहे ना खाली कुठल्या प्रकारचा कोबा आहे किंवा काय, म्हणजे अतिशय दयनीय अवस्था आहे. तर आपण शंकर भाऊ, नेमकी आता तुमची मागणी काय आहे आणि तुम्ही यासाठी काय करणार?
मागणी एकच आहे, जर तुम्ही एक महिन्याचा आत तुम्हाला कालावधी देणार आहे, आम्ही एकच महिना देणार आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. जर तुम्ही एक महिन्यामध्ये हे काम सगळं पूर्ण करू शकले नाही, कारण हे फक्त ना साधारणपणे फक्त 5 दिवसाचं काम आहे, एक महिने सुद्धा यांना गरज नाही. 5 दिवसाचं काम आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचा निधी टाका आणि तुमच्या एका निधीला कुठेही कमी नाही. तुम्ही 5 दिवसामध्ये हे काम होत आहे, पण आम्ही तुम्हाला एक महिना आज साधारणपणे मला वाटतं 28 तारीख आहे, सॉरी 29 तारीख आहे. पुढच्या 29 तारखेमध्ये जर काम झालं नाही तर आम्ही लोक काही असू द्या, आचारसंहिता असू द्या, काही असू, आम्ही आमरण उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही. कारण मी माझ्या स्वतः डोळ्याने पाहिले, रात्रीचं जरी 11 जरी वाजले तरी इथून अंत्यविधी गावात नेलेले, माझ्या स्वतःच्या सासऱ्याचा अंत्यविधी रात्री गावात नेले. जर 6 किलोमीटर या लोकांना गावात अंत्यविधी करायला जायला लागतोय, मग काय उपयोग काय?
अतिशय तळतळीने सगळे ग्रामस्थ सांगतायत की जर अंत्यविधीसाठी आम्हाला 5 किलोमीटर जायची वेळ येत असेल तर यापेक्षा दुर्भाग्य कोणताही नाही. आणि कोणताही नेता असतो किंवा कॉन्ट्रॅक्टर असो, त्यांनी ठीक आहे ना, भ्रष्टाचार हा होत असतो, पण तो स्मशानभूमीसारख्या ठिकाणी भ्रष्टाचार करणं म्हणजे मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखं आहे. तरी जे कोणी ठेकेदार असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि भविष्यात या ठेकेदारांवरती एक जाब जरब बसला पाहिजे, अशी या ग्रामस्थांची मागणी आहे. Swarajya Mazaसाठी आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.